नमस्कार मंडळी, gauri'skitchenआणिबरंचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज मी कुठे आली आहे माहिती आहे का तुम्हाला? मी आली आहे कॉम्पिटिशनमध्ये. आता कोणतं कॉम्पिटिशन? तर recipe चं कॉम्पिटिशन. म्हणजे कोणाची recipe सगळ्यात उत्कृष्ट असेल त्याला प्राईज असणार आहे. आणि पहिले पाच नंबर काढणार होते. आता आम्ही होतो साठ ते सत्तर जणी, तर त्यातून काढायचे होते फक्त पाच. कॉम्पिटिशन खूप टफ होतं हां, पण मी भाग घेतला आणि खूप एन्जॉय पण केला. तुम्हाला माझी recipe बघायची आहे का? आता तुम्ही म्हणाल हे कुठे आहे, तर ही कॉम्पिटिशन होतं पुढारी न्यूज यांचं श्रावण मास recipe खास ह्या शोमध्ये. आता हे आपल्याला ह्याचं टेलिकास्ट उद्या आपल्याला बघायला मिळणार आहे, म्हणजेच शनिवारी आठ तारखेला आठ ऑगस्ट रोजी चार वाजून वीस मिनिटांनी पुढारी न्यूज चॅनलवर हे प्रस्ता प्रकाशित करण्यात येणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ते नक्की बघा आणि मी किती एन्जॉय केला ते पण तुम्हाला तिथे दिसेल. आणि बऱ्याच माझ्या फ्रेंड्स पण होत्या त्याच्यासोबत. सो आम्ही मी हा video तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे, पण आत्ता नाही. आत्ता मी जी ही recipe बनवली ना त्या recipe चा हा video आहे. मी मोदक बनवले होते तीन प्रकारचे. आम्हाला विषय दिला होता कोकोनट, खोबरं म्हणजे श्रीफळ. तर श्रीफळपासून काय बनवायचं, तर मी बनवले तीन पदार्थ. आता तीन फ्लेवरचे वेगवेगळे मोदक बनवले. तर मोदकासाठी मी काय केलं माहिती आहे, सगळ्यात आधी मी गुलकंद मोदक बनवायला घेतला आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं, एक चमचा तूप टाकलं, एक चमचा दूध टाकलं आणि त्याच्यानंतर मी अर्धी वाटी कंडेन्स मिल्क टाकलं आणि एक वाटी किसलेला म्हणजे डेसिकेटेड कोकोनट असतं ना ते टाकलं आणि ते सगळं मिक्स करून छान परतवून घेतलं. किंचित मीठ टाकलं. मीठ टाकायचं कोणत्याही गोडाच्या पदार्थात, खूप छान लागतं. आणि त्यानंतर चॉकलेट्स, हे जे चॉकलेट्स होते त्याचे बार म्हणजे एक डार्क चॉकलेट आणि मिल्क कंपाऊंड असे मी दोन कंपाऊंड घेतले. डार्क चॉकलेट एकच कंपाऊंड घ्यायचं आणि मिल्क कंपाऊंड हे दोन घ्यायचे कधी पण चॉकलेट बनवताना. आणि चांगले त्याला कट करून घ्यायचे आणि त्यानंतर मेल्ट करायचे आहेत. आता मेल्ट करताना आपल्याला एका टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवायचं आहे. त्यावर कोणताही म्हणजे तुमच्याकडे काचेचा बाऊल असेल तर काचेचाही चालेल, पण गॅस मीडियम ठेवायचा कारण काचेचा बाऊल आपण ठेवलेला आहे. त्यामुळे त्याच्यात आपण हे सगळे आता चॉकलेट्स टाकणार आहोत आणि मिक्स करून मेल्ट करणार आहोत. दोन्ही मिक्स करायचे एक एकत्रच. आणि नंतर जे आपण म्हणजे जे खोबऱ्याचं जे सारण बनवलं आहे ना त्याच्या अशा छोट्या छोट्या वड्या मी तयार करून घेणार आहे आणि ते चॉकलेटमध्ये डीप करणार आहे. हे झाले आपले कोकोनट स्टफ chocolatemodak. म्हणजे स्टफिंग आतमध्ये असणार आहे आणि वरून वरून त्याला चॉकलेटचं कोटिंग येणार आहे. मी हे मोदक एक दाखवले होते, गुलकंद दाखवले होते. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गुलकंद मोदक म्हणाले मी, पण गुलकंद मोदक तुम्हाला मी नंतर दाखवते.
तर हे आहेत आपले chocolatemodak. तर हे व्यवस्थित असे मी छान त्याला तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. मी आता मला ॲक्च्युली खूप घाई होती कॉम्पिटिशनसाठी, त्यांनी बनवून पदार्थ आणायला सांगितला होता, त्यामुळे फटाफट मी बनवत होती. तर ही recipe मी तुमच्याशी पण शेअर करते, म्हणजे तुम्ही पण बघाल. आणि गणपती येत आहेत, रक्षाबंधन येत आहे, तर त्यासाठीही तुम्ही नक्की बनवा. आता रक्षाबंधन आपलं रिसेंटली आहे आणि खोबरं म्हणजे नारळी पौर्णिमेला नारळच वापरला जातो आपण गोडाच्या पदार्थात. तर हा हे गोडाचे मी तीन प्र प्रकार तुम्हाला दाखवते आहे, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला या नारळी पौर्णिमेला तुमच्या भावासाठी खास तुम्ही या recipe बनवा नक्कीच. <clears throat> त्याच्यानंतर आता मी तुम्हाला रोज गुलकंद स्टफ जे ड्रायफ्रूट स्टफ मोदक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी पण आपल्याला एक चमचा तूप घ्यायचा आहे, एक चमचा मी दूध घेणार आहे आणि ड्राय जे डेसिकेटेड कोकोनट असतं मार्केटमध्ये मिळतं, तुम्हाला घरी बनवायचं असेल तर त्यासाठी जे आपलं ओलं खोबरं असतं त्याचा जो बा बाहेरचा जो ब्राऊन कलरचा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि खोबरं चांगलं गरम करून परतवून घ्यायचं, किसून बारीक एकदम. तर मी हे डेसिकेटेड मार्केटमधनं खोबरं आणलेलं आणि ते एकदम बारीक असतं खूप जास्त आणि एकदम व्हाईट व्हाईट असतं. तर ते मी घेतलं, दोन कप मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं. आता दोन कप डेसिकेटेड कोकोनट घेतल्यावर त्याच्यात एक कप आपल्याला टाकायचं आहे कंडेन्स मिल्क. तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता, पण कंडेन्स मिल्कने थोडीशी टेस्ट जास्त छान येते, त्यामुळे मी कंडेन्स मिल्क घातलेलं आहे. आणि त्यानंतर यात पण थोडं किंचितसं आपण मीठ टाकणार आहोत आणि मीठ टाकल्यानंतर हे सारण मी थोडं अर्धं अर्धं करते. अर्ध्या सारणाचा आपण कोकोनट आपले याचे गुलकंद मोदक बनवणार आहे, रोज गुलकंद, आणि अर्ध्या सारणचे आपण paanmodak बनवणार आहे. तर याच्यात आता पुढची स्टेप काय करायची आहे, जे सिरप असतं म्हणजे गुलकंदाचा जो म्हणजे रोज फ्लेवर असतो तो मी टाकला आहे, ते चार पाच थेंब रोज फ्लेवर टाकला आहे आणि चार पाच थेंब मी गुलाबी कलर टाकला आहे, म्हणजे छान असा कलर येतो. तुम्ही बीटचा पण वापर करू शकता, जर कलर नसेल वापरायचा तर बीटचा पण छान कलर येतो. जास्त डार्क येत नाही पण नॅचरल कलर येतो आणि तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर तुम्ही बीट वापर करू शकता. टेस्टमध्ये थोडीशी फरक पडतो पण. आणि त्यानंतर आता मी घेतलेला आहे पान सिरप. तर पान सिरप मी चार पाच चमचे चार पाच थेंब सॉरी मी टाकणार आहे आणि चार पाच थेंब मी कलर हिरवा कलर टाकणार आहे. तर याच्यात तुम्ही पाना पान असतात ना आपले खायची पान असतात, ती मिक्सरला वाटून ती पण टाकू शकतात. पण मी हे सिरप टाकलेलं आहे, सिरपचा पण फ्लेवर खूप छान येतो. मार्केटमध्ये हे पंचवीस रुपयापर्यंत मिळतात, इसेन्स मिळतात वेगवेगळे फ्लेवरचे, जसे तुम्हाला फ्लेवर बनवायचे आहेत मोदकाचे ते फ्लेवर्स मिळतात, कलर्स पण मिळतात लिक्विड कलर्स, तर ते मार्केटमध्ये पंचवीस तीस रुपयापर्यंत आरामात मिळतात. आता मी हे स्टफिंग जे केलं आहे त्यात मी गुलकंद वापरला आहे. ड्रायफ्रूट्समध्ये टाकलेला आहेत काजू, बदाम, पिस्ता बारीक करून टाकलेले आहेत आणि त्याचं स्टफिंग मी आतमध्ये भरणार आहे मोदकामध्ये. हे आहेत रोज गुलकंद ड्रायफ्रूट स्टफ मोदक. आता पान मोदकासाठी मी काय केलं माहिती आहे का, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, गुलकंद घेतलेला आहे, त्यानंतर बडीशेप घेतलेली आहे, धनाडाळ घेतलेली आहे, थोडीशी खसखस टाकलेली आहे.
तुम्हाला जर सुपारी हवी असेल तर बारीक किसून सुपारी पण टाकू शकता, मी सुपारी टाकलेली नाही आहे. त्यानंतर आपण त्याच्यात टुटी फ्रुटी पण घालणार आहोत. थोडंसं पानामध्ये आपलं असतं त्यामुळे टुटी फ्रुटी नक्की घालायची आहे. तर हे सगळं मी ना सगळं मिक्स करते, एका वाटीत मी मिक्स करून घेतलं आहे त्याचं सारण ऑलरेडी. मी जसं सांगितलं तसं तुम्ही घ्या आणि सगळं मिक्स करा. बडीशेप घ्या, धनाडाळ घ्या, गुलकंद घ्या, ड्रायफ्रूट्स घ्या आणि हे टुटी फ्रुटी घ्यायचे, ते पण आपण सगळं मिक्स करून ठेवणार आहोत. आता मी हे मोदकाच्या साच्यामध्ये जेव्हा लावते ना तेव्हा एक एक टुटी फ्रुटी आपण साईडला टाकूया, म्हणजे मोदकातून बाहेरून पण ते टुटी फ्रुटी छान व्यवस्थित दिसते. तर हे नक्की करा. जेव्हा आपण paanmodak करतो तेव्हा बाजूला अशी टुटी फ्रुटी लावा, म्हणजे बाहेरून दिसताना मोदक छान दिसतात. अशा प्रकारे हे आपले paanmodak पण आपले तयार आहेत. आता हे paanmodak झाले आहेत, माझे chocolatemodak झाले आहेत, रोज गुलकंद स्टफ मोदक झालेले आहे तयार. आणि त्याला तुम्हाला वाटलं तर वरून तुम्ही ड्राय कोकोनट म्हणजे स्प्रिंग करू शकतात किंवा तुम्ही जो सिल्वर आपला खायचा पेपर येतो तो पण लावतात. आता मी सिल्वर पेपर लावून घेते सगळ्याला, छान एक शाईन येते मिठाईला. मिठाई कोणती पण केल्यावर आपण आपण हा सिल्वर मिळतो बाहेर मार्केटमध्ये, तो आरामात अवेलेबल मिळत होतो, तर तो मी लावलेला आहे. त्या प्रकारे माझे तीनही प्रकार मोदकाचे झालेले आहेत आणि मी कॉम्पिटिशनसाठी रेडी झालेली आहे. आता माझं कॉम्पिटिशन आहे आणि बघूयात आता काय होतं आहे ते. सो तुम्ही उद्याच्या भागात ते नक्की बघा, टी व्हीवर टेलिकास्ट होणार आहे, तर हा भाग तुम्ही नक्की बघा आणि याचा मी एपिसोड तुमच्याशी पण शेअर करणार आहे यूट्यूबवर, तर नक्की बघा, इंस्टाग्रामवर पण बघा. तोपर्यंत हे कसे वाटले मोदक ते नक्की सांगा. धन्यवाद मंडळी.